काय कपाशीची परिस्थिती आज? परवडतं का कपाशी आज? अहो, दोन हजार चौदाला जेव्हा भाजप सत्तेत येत होतं, त्यांनी सांगितलं होतं पुढच्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही डबल करू. काय रेट कपाशीचे? दोन हजार तेराला सुद्धा साडेसहा ते सात हजार का आठ हजार रेट होते आणि तुम्ही उत्पन्न डबल करायला निघाला होता. अहो, दहा वर्षानंतर तेवढेच रेट राहिले हो. खताचे रेट वाढले, डिझेलचे रेट वाढले, पेट्रोलचे रेट वाढले आणि कपाशीच्या बाबतीत तुम्ही जीएमचं जे आमचं बियाणं असतं त्याच्यावर काम न केल्यामुळे आमची उत्पादकता कमी झाली आणि आमचा हा कष्टकरी शेतकरी आज अडचणीत आलाय. मग इथं असणाऱ्या खासदाराला तिथं पडलं नव्हतं की तुमच्या भावाला जाऊन सांगायला की आमचं जीएमचं जे काय बियाणं आहे त्याच्यात थोडंसं काम करा, आमच्या शेतकऱ्याला परवडत नाही आणि सात हजारामध्ये त्याचं घर चालत नाही, तर त्याला त्याच्या कपाशीला कुठंतरी बारा हजार रेट मिळाला पाहिजे. एवढं धाडस इथं असताना महायुतीच्या नेत्याला झालं होतं का नव्हतं? गप्प बसले सगळे. सोयाबीनची काय परिस्थिती इथं? परवडतंय का? अहो, तुम्ही विकासासाठी महा महाविकास आघाडीला सोडून महायुतीमध्ये गेला. इथं असताना कुठल्या तरी आमदाराने जे महायुतीमध्ये आहेत, आमच्या पक्षात होते, तेही सोडून गेले. आदित्य भाऊ ठाकरेंच्या मतदारसंघात होते, तेही सोडून गेले. अरे पण त्या सोडून गेलेल्या लोकांनी तुमचा सोयाबीनचा प्रश्न मांडला होता का नव्हता? अरे मग कसला विकास? फक्त तुमचा विकास म्हणजे सगळा विकास का? मग अशा पद्धतीने ह्या गोष्टी होत असतील तर याचा विरोध हा आपल्या सर्वांना करायचा आहे. पण ते काय म्हणतील तुम्हाला माहिती का? modi साहेब तुम्हाला सगळ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देतात आणि शेतकऱ्याला सहा हजार रुपये देतात, म्हणजे शेतकऱ्याला विकत घेतलं असं ते म्हणत असतील, त्याला उत्तर देणार का? आम्हाला स्वाभिमान आहे, तुम्ही दिलेले हे पैसे आम्हाला नको, पण आमच्या सोयाबीनला भाव द्या, आमच्या कपाशीला भाव द्या. जर आमच्या सोयाबीनला आणि कपाशीला चार पाच रुपये जर जास्त किलोला मिळाले तर कदाचित आमच्या हातामध्ये दीड दीड लाख रुपये जास्त येतील. पण त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता आणि सहा हजाराच्या गप्पा तिथं घेता आणि आमच्या मतं विकत घेता. नाही पटणार, नाही आम्ही सहन करणार, हे सांगण्याची वेळ या लोकसभेला आलेली आहे.